भगवान की जय. कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला, कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही बासरीचा आवाज आला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही बासरीचा आवाज आला. कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला, कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला. करीत होते शेण पाणी हात माझा शेणानी भरीला. करीत होते शेण पाणी हात माझा शेणानी भरीला. कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला, कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही बासरीचा आवाज आला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही बासरीचा आवाज आला. कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला, कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला. करीत होते ताक पाणी हात माझा लोण्यानी भरीला. करीत होते ताक पाणी हात माझा लोण्यानी भरीला. कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला, कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही बासरीचा आवाज आला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही बासरीचा आवाज आला. कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला, कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला. करीत होते स्वयंपाक पाणी हात माझा पिठानी भरीला. करीत होते स्वयंपाक पाणी हात माझा पिठानी भरीला. कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला, कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही बासरीचा आवाज आला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही बासरीचा आवाज आला. कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला, कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला. एका जनार्दनी एका जनार्दनी कृष्ण राधाला घेऊन गेला. एका जनार्दनी कृष्ण राधाला घेऊन गेला. कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला, कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही बासरीचा आवाज आला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही बासरीचा आवाज आला. कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला, कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला, कुठं कुठं शोधूया कानाला, कुठं कुठं शोधूया कृष्णाला. गोपाल कृष्ण भगवान की जय.